नमस्कार, मी Dr. Deepali. आज आपण बघणार आहोत कोणत्या प्रकारचं सनस्क्रीन तुम्ही वापरायला हवं. तर तुमच्या स्किन केअरमध्ये फेस वॉश, मॉइश्चरायझर लावणं जेवढं महत्त्वाचं आहे तेवढंच सनस्क्रीन लावणं देखील महत्त्वाचं आहे. तर दुपारच्या वेळेस सनरेज हे हार्श असतात, अशा वेळेस त्वचेला प्रोटेक्ट करणं गरजेचं आहे, नाहीतर तुम्हाला पिगमेंटेशनचा त्रास होऊ शकतो, टॅनिंग, सनबर्न, एजिंग आणि काही रेअर केसेसमध्ये स्किन कॅन्सरचा देखील त्रास होतो. यासाठी बाहेर जाताना स्वतःला कव्हर करा. यासाठी तुम्ही टोपीचा वापर करू शकता, सनकोटचा वापर करा, चेहरा कव्हर करण्यासाठी स्कार्फचा देखील वापर करू शकता. त्यासोबतच तुमच्या स्किन टाईपनुसार चांगलं सनस्क्रीन निवडून ते लावणं देखील गरजेचं आहे. भारतीय स्किन टाईपला SPF 30 पर्यंतचं सनस्क्रीन तुम्ही लावू शकता, त्याच्यावर लावण्याची फारशी गरज नाही. आता काही नॅचरल तेल येतात, ते देखील सनस्क्रीनचं काम करतात आणि ह्यांचा रिअप्लाय देखील करावा लागतो. हे अगदी सेफ असतात. सनस्क्रीनमध्ये दोन प्रकार आहेत, पहिला आहे केमिकल सनस्क्रीन आणि दुसरा आहे मिनरल सनस्क्रीन. तर केमिकल बेस्ड सनस्क्रीन यामध्ये काही सिंथेटिक केमिकलचा उपयोग केलेला आहे, यामुळे UV रेजपासून प्रोटेक्शन मिळतं, परंतु हे सनस्क्रीन स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होतात आणि यामुळे तुमची स्किन ही डॅमेज होऊ शकते. आणि दुसरे जे सनस्क्रीन आहे ते आहे मिनरल बेस. तर रोज तुम्ही मिनरल बेस सनस्क्रीन लावू शकता, ते कधीही चांगलेच आहे. हे सनस्क्रीन स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होत नाही, यामध्ये झिंक ऑक्साईड आणि टायटॅनियम डायऑक्साईड असतात, यामुळे याची स्किनवर एक लेअर तयार होते आणि UV रेजला रिफ्लेक्ट होतात, तुम्हाला UV रेजपासून प्रोटेक्शन मिळतं. जर तुमची ऑइली स्किन असेल तर त्यासाठी तुम्ही जेल बेस किंवा मॅट बेस सनस्क्रीन देखील लावू शकतात. तर मॅट बेस जे सनस्क्रीन असतात ते लावल्याच्या नंतर तुमची स्किन ही व्हाईट होऊ शकते, परंतु तुम्ही कम्फर्टेबल असाल तर तुम्ही ते लावू शकता. जर तुमची स्किन कॉम्बिनेशन असेल तर कॉम्बिनेशन स्किनसाठी तुम्ही क्रीम बेस सनस्क्रीन लावू शकता. ड्राय स्किन असेल तर यासाठी देखील तुम्ही क्रीम बेस सनस्क्रीन वापरू शकता. तर कोणतं सनस्क्रीन चांगलं आहे, कारण मार्केटमध्ये भरपूर सनस्क्रीन असतात, परंतु मिनरल सनस्क्रीन हे कधीही चांगलं. यासाठी दी मॉम्स को SPF हे सनस्क्रीन ऑल स्किन टाईपसाठी खूप छान आहे. दुसरं आहे just herb no sun gel. आता हे सनस्क्रीन कॉम्बिनेशन आणि ऑइली स्किनसाठी तुम्ही वापरू शकता. ॲरोमा मॅजिक सनस्क्रीन हे देखील चांगलं आहे आणि जर तुमची स्किन नॉर्मल असेल, ऑइली असेल, ड्राय, सेन्सिटिव्ह, कॉम्बिनेशन कुठलीही असेल, असं वेगवेगळ्या स्किनसाठी ॲरोमा मॅजिकचे सनस्क्रीन अवेलेबल आहेत. तर सनस्क्रीन कसं लावावं, जेव्हा तुम्हाला बाहेर जायचं असेल अशा वेळेस 25 ते 30 मिनिट आधी सनस्क्रीन लावावं. सनस्क्रीन थोडंसं घेऊन कधीही लावू नका, तर छान जास्त घेऊन थिक कोट अप्लाय करा आणि त्याचा व्यवस्थित मसाज करा, जेणेकरून स्किनवर त्याचा एक लेअर तयार होईल आणि चेहरा वाईट देखील दिसणार नाही. सनस्क्रीन फक्त एकदा लावून त्याचा काहीही उपयोग होत नाही, तर दर 2 तासांनी त्याला रिअप्लाय करणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला UV रेजपासून प्रोटेक्शन मिळेल. आणि कधीही तुम्हाला आधी सांगितलं जसं मिनरल सनस्क्रीन लावणं कधीही चांगलं. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.